राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथल्या ग्रामदैवत महालक्ष्मी गहिनीनाथ गैबीपीर यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी ग्रामस्थांनी आणि तरुण मंडळांनी नियोजन करावं असं आवाहन सरपंच दयानंद कांबळे यांनी केलंय. गुढीपाडव्यापासून 3 दिवस यात्रा सुरू होते. यामध्ये कुस्ती मैदान आणि विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होतात. सर्व जाती धर्मातील नागरिकांच्या सहकार्यानं ही यात्रा सुरळीत पार पाडण्याचा निर्णय यात्रा कमिटी आणि ग्रामस्थांनी बैठकीत घेतला. राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथलं ग्रामदैवत महालक्ष्मी गहिनीनाथ आणि गैबीपीर उरूस गुढीपाडव्यापासून सुरू होतो. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून ही यात्रा गेली अनेक वर्ष पार पडते. सर्व जाती धर्मातील लोक एकत्र येऊन ही यात्रा उत्साहात पार पाडतात. या यात्रेतील विठलाई देवीचा मांड याला मोठं महत्त्व आहे. या मांडाचा कार्यक्रम सुरळीत पार पडला म्हणजे पुढील वर्ष गावासाठी सुखी आणि समृद्ध जातं अशी समजूत आहे. यावर्षीच्या यात्रेसाठी यात्रा कमिटी आणि ग्रामस्थांची बैठक झाली. सर्वांनी यात्रेत सहभागी होऊन यात्रा सुरळीत पार पाडूया. यात्रेदरम्यान कुस्ती मैदान, धार्मिक कार्यक्रम आणि महिलांसाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. गावातील सर्व तरुण मंडळांनी त्यासाठी सहकार्य करावं असं आवाहन ग्रामपंचायत प्रशासन आणि यात्रा कमिटीनं केलंय. यावेळी तंटामुक्त समिती अध्यक्ष आनंदा भोईटे, पत्रकार श्रीकांत जाधव, ग्रामपंचायत सदस्य सुवर्णसिंग किल्लेदार, सलील पाटील, सागर भावके, संतोष सावंत, अजय खोत, नामदेव भारमल, दिनकर बलुगडे, सुनील कोळी, दत्तात्रय चौगुले, नामदेव मुळीक, वैभव माने, सतीश भोईटे यांच्यासह तरुण मंडळाचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते.